विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील लेक्चरमध्ये बँक व्यवसायातील नवीन तंत्रज्ञान पाह अभ्यासनास सुरुवात केली होती. तर आपण विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागील लेक्चरमध्ये बँक व्यवसायातील तंत्रज्ञानामधील ई बँकिंग, स्वयंचलित गणकयंत्र, A T M, credit card आणि डेबिट कार्ड, त्यानंतर टेली बँकिंग हे पाच घटक पाहिलेले होते. आज आपण राहिलेले पाच घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सहावा घटक आहे मोबाईल बँकिंग किंवा एम बँकिंग. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेने सप्टेंबर दोन हजार दहामध्ये मोबाईल बँकिंग सेवेबाबतची नियमा नियमावली प्रसिद्ध केली आणि त्यानंतर अनेक बँकांनी आपापली मोबाईल बँकिंग सेवा सुरू करण्यास सुरुवात केलेली आहे. मोबाईल बँका बँकिंग सेवा खातेदाराने बँकेकडे नोंदवलेल्या मोबाईल फोनवर उपलब्ध करून दिली जाते. नेट बँकिंगद्वारे दिल्या जाणाऱ्या सर्व बँकिंग सुविधा मोबाईल बँकिंगवर उपलब्ध करून दिल्या जातात. भारतामधील परकीय बँका, खाजगी मोठ्या बँका आणि बहुतेक राष्ट्रीयकृत बँकांनी मोबाईल बँकिंग सेवा आपल्या ग्राहकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नेट बँकिंगला पर्याय म्हणून मोबाईल बँकिंग सेवेचा प्रसार किंवा त्याचा विकास वेगानं झालेला आपल्याला दिसून येतो. विद्यार्थी मित्रांनो, बँकिंग बँ बँकांच्या ए टी एम सेवेचा ज्याप्रमाणे झपाट्यानं प्रसार झाला, विकास झाला, तसाच नेट बँकिंगचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नेट बँकिंग ही सेवा वापरण्यासाठी खातेदाराजवळ कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असावा लागतो, नेट कनेक्शन असावे लागते. फक्त नेट कनेक्शन पुरेसे नाही तर नेट स्पीड देखील असणे आवश्यक असते. त्यासाठी विजेची आवश्यकता असते किंवा लाईटची आवश्यकता असते. देशाच्या निमशहरी त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये लोड शेडिंगमुळे अनेक तास वीज पुरवठा हा बंद असतो. शिवाय नेट बँकिंगचा वापर करण्यासाठी खातेदार नेट लिटरेट असावा लागतो. या सर्व अडचणींचा विचार करता नेट बँकिंगच्या प्रसाराला मर्यादा असल्याचे आपल्याला दिसून येतात आणि मोबाईल बँकिंगचा प्रसार हा झपाट्यानं किंवा त्याचा विकास झपाट्यानं होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
कारण मोबाईलचा वापर जवळपास सर्वच ग्राहकांना हा करता येत असतो. एकदा मोबाईल फोन चार्ज केला की विजेची समस्या किंवा लाईटची समस्या राहत नाही. शिवाय प्रवासात अथवा जगातील कोणत्याही ठिकाणाहून मो मोबाईल बँकिंग सेवा वापरता येत असते. त्यामुळे असे म्हटले जाते की नेट बँकिंग आता जुने झाले आणि मोबाईल बँकिंगचा नवीन जमाना आलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, अशा मोबाईल बँकिंग जर आपण जर लाभ पाहिले तर याच्यामध्ये खातेदाराला स्वतःच्या खात्यावरील शिल्लक रकमेचा तपशील पाहता येतो किंवा शिल्लक रक्कम किती आहे हे पाहता येते. त्याचबरोबर एका शाखेतील खात्यातून <clears throat> sorry दुसऱ्या शाखेतील खात्यामध्ये पैसे हस्तांतरित करता येत असतात. त्याचबरोबर स्वतःच्या खात्यातील रक्कम इतरांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करता येत असते. धनादेश पुस्तिका मिळवण्यासाठी बँकेला मोबाईलवरून आदेश देता येतो. खात्यावरील व्यवहारांची माहिती मागविता येते. स्टॉप पेमेंटचा आदेश देता येतो. डिमांड ड्राफ्टची मागणी करता येते किंवा मागणी नोंदवता येते. क्रेडिट कार्ड आणि युटिलिटी बिलांच्या रकमा या हस्तांतरित करता येतात. सिनेमा असेल, विमान प्रवास असेल, रेल्वे प्रवास असेल यांची तिकिटे खरेदी करण्याचे व्यवहारही मोबाईलच्या माध्यम मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून करता येत असतात. विशिष्ट वस्तू आणि सेवांची ऑनलाईन खरेदी करता येत असते. विम्याच्या हप्त्याची रक्कम बँक खात्यातून भरता येत असते. वीज बिल असेल, फोन बिल असेल यासारखी जी बिले आहेत ती भरण्याची सुविधाही या मोबाईल बँकिंगमध्ये असते. मोबाईल फोनच्या टॉकटाईमसाठी रिचार्ज करण्याची सुविधा देखील ही मोबाईल बँकिंगमध्ये उपलब्ध असते. विद्यार्थी मित्रांनो, मोबाईल किंवा ई बँक एम बँकिंग सेवा प्राप्त करण्यासाठी खातेदाराकडे G P R S mobile internet connection असणे आवश्यक असते. सेल्युलर ऑपरेटर कंपन्या विनंतीनुसार मोबाईल ग्राहकांना असे कनेक्शन उपलब्ध करून देत असतात. मोबाईल बँकिंग सेवा प्राप्त करण्यासाठी बँकेच्या वेबसाईटवर असलेल्या ॲप्लिकेशन फॉर्म खातेदाराला स्वतःच्या सेलफोनवर डाउनलोड करावा लागतो. आवश्यक बाबींची पूर्तता केल्यानंतर बँकेने दिलेला पासवर्ड आणि युजरनेमचा वापर करून मोबाईल बँकिंग सेवा बँकेकडे रजिस्टर केलेल्या मोबाईलवर खातेदाराला उपलब्ध होत असते. नेट सिक्युरिटीबाबत तसेच पासवर्ड सिक्युरिटीबाबत, चार्जेसबाबत सर्व सूचना बँक या खातेदार खात खातेदारांना किंवा खातेदार ग्राहकांना पुरवत असतात. विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या कालावधीमध्ये अनेक बँका खातेदारांनी अनेक बँका खातेदारांनी इंटरनेट बँकिंग सर्व्हिसेससाठी नोंदणी केलेली नसताना देखील मोबाईल बँकिंग सेवा उपलब्ध करून देत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
राष्ट्रीय पातळीवर कार्य करणाऱ्या आणि देशभर शाखांचे जाळे विणलेल्या मोठ्या बँका फुल फ्लेज्ड मोबाईल किंवा एम बँकिंग सुविधा उपलब्ध करून देत आहेत. मोबाईल बँकिंग सेवा वापरताना खातेदाराने सुरक्षेसाठी खबर खबरदारी घेणे, बँकेने घालून दिलेल्या नियमांचे किंवा अटींचे पालन करणे हे आवश्यक असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे बँक व्यवसायामध्ये हे मोबाईल बँकिंग किंवा एम बँकिंग एक नवीन तंत्रज्ञान आपल्याला आल्याचे पाहायला मिळते किंवा ती सुविधा बँका देस देत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. यानंतर पुढचा घटक आहे नेट बँकिंग. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा प्रत्यक्ष बँकेमध्ये न जाता इंटरनेटच्या माध्यमातून बँकिंग सेवांचा वापर केला जात असतो तेव्हा त्याला नेट बँकिंग असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, विसाव्या शतकाच्या अखेरच्या दशकामध्ये security first network fast network संस्थेने इंटरनेटवर चालणारी बँक सुरू केली आणि खऱ्या अर्थाने तेथूनच पुढे नेट बँकिंगचा उगम झालेला आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यानंतर पुढे बूच ऑल अँड हॅमिल्टन या संस्थेने अमेरिकेतील नेट बँकिंगचा सर्वे केल्यानंतरनं असा निष्कर्ष निघाला की पारंपरिक बँक व्यवसायाचा प्रति व्यवहाराचा सरासरी खर्च एक पॉईंट सात डॉलर तर नेट बँकिंगचा खर्च फक्त झिरो पॉईंट झिरो एक डॉलर इतका कमी आहे. आज विकसित देशात नेट बँकिंगचा विकास मोठ्या प्रमाणावर आपल्याला झालेला दिसून येत असला तरी भारत भारतात एक दोन बँकांचा अपवाद वगळता नेट बँकिंगचा फारसा विकास आपल्याला झालेला आढळून येत नाही. नेट बँकिंगच्या प्रणालीमध्ये व्यक्तीला बँकेत जाऊन बँकिंगचे व्यवहार करण्याची आवश्यकता राहिलेली नाही आहे. व्यक्ती इंटरनेटच्या सहाय्यानं स्वतःच्या बँकेशी संपर्क साधून बँकिंग सेवेचा लाभ घेऊ शकतात. नेट बँकिंग सेवेद्वारे किंवा सुविधेद्वारे खातेदार आपल्या खात्यावर किंवा खात्यातील व्यवहारावर लक्ष ठेवू शकतात. डिमांड ड्राफ्ट काढू इच्छिणारी व्यक्ती इंटरनेटवरून बँकेला तसा आदेश देऊ शकते. दैनंदिन बिले देखील नेट बँकिंगच्या माध्यमातून खातेदार भरू शकतो. त्याचबरोबर मुदत ठेव खाते सुरू करू शकतो. भविष्यात अनेक बँका स्वतःच्या वेबसाईट सुरू करून अधिक जलद आणि कार्यक्षम अशा नेट बँकिंग सुविधा उपलब्ध करून देतील किंवा देत आहेत असे आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, या बँ नेट बँकिंगचे नेट बँकिंग सुविधेचे ग्राहक आणि किंवा खातेदाराचा विचार केला तर यांना अनेक प्रकारचे लाभ मिळत असतात किंवा अनेक प्रकारचे फायदे होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, नेट बँकिंगच्या माध्यमातून खातेदाराला आपल्या खात्यावरील शिल्लक रकमेचा तपशील मागवता येत असतो. खातेदार आपल्या एका शाखेतील खात्यातून दुसऱ्या शाखेतील खात्यामध्ये रक्कम वर्गू वर्ग करू शकतात. एवढेच नव्हे तर स्वतःच्या खात्यातून दुसऱ्याच्या खात्यात देखील रक्कम हस्तांतरित करू शकतात. खातेदार आवश्यक ती माहिती नेटवरून बँकेला पु पुरवून मुदत खाते सुरू करू शकतात. त्याचबरोबर खातेदार स्वतःची विविध बिले नेट बँकिंग सुविधेचा वापर करून भरू शकतात. विविध पत पतपत्रे, विनिमयपत्रे इत्यादींची वसुली देखील नेट बँकिंगच्या माध्यमातून खातेदार करू शकतो. बँकेचा धनादेश तसेच डिमांड ड्राफ्ट मिळण्यासाठी नेट बँकिंग सुविधेचा वापर करून तसा बँकेला ते आदेश देऊ शकतात. खातेदार स्टॉप पेमेंटचा आदेशही देऊ शकतात. यासारख्या अनेक सुविधा बँकेला बँकेच्या माध्यमातून खातेदाराला मिळत असतात किंवा लाभ होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर नेट बँकिंग सुविधा खातेदाराच्या दृष्टीनं ही अलीकडील कालावधीमध्ये किंवा आधुनिक काळामध्ये खूपच लाभदायक असल्याचे अद्याप आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, अद्याप भारतात नेट बँकिंगचा फारसा आपल्याला विकास झालेला जरी दिसला नाही तरी जागतिकीकरणाच्या युगामध्ये नेट बँकिंगच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये संधी असल्याचं आपल्याला दिसून येते. त्यामुळे बँकिंग व्यवसायाच्या विस्ताराचा विस्ताराला मोठा वाव हा मिळू शकतो हेही आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, हे नेट बँकिंग एक नवीन तंत्रज्ञान या बँक व्यवसायामध्ये आपल्याला आल्याचं दिसते आहे. यानंतर पुढचा घटक पाहू, स्विफ्ट. विद्यार्थी मित्रांनो, स्विफ्ट म्हणजे काय? Society of World Wide Inter Bank Financial teleco Telecommunication. म्हणजे स्विफ्ट म्हणजे काय? जागतिक आंतरबँक वित्तीय दूरसंचार संस्था. विद्यार्थी मित्रांनो, वित्त व्यवहारांशी संबंधित संदेशाची जागतिक पातळीवरती बँका आणि इतर वित्तीय संस्थांमध्ये देवाणघेवाण करण्यासाठी एक जागतिक लेवलला नेटवर्क चालवण्याचे कार्य स्विफ्ट नावाची ही संस्था करत असते. स्विफ्ट हे Society of World Wide Inter Bank Financial Communication चे एक संक्षिप्त संक्षिप्त रूप आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्विफ्ट ही एक सहकारी संस्था असून तिचे मुख्य कार्यालय बेल्जियम देशातील ब्रुसेल्स शहराजवळील ला हुल्पे येथे असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. बेल्जियम कायद्याने एक सहकारी संस्था म्हणून स्विफ्टची स्थापना सन एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये केली गेलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्थापनेच्या वेळी पंधरा देश आणि दोनशे एकोणचाळीस बँका या तिच्या प्रथम सदस्य होत्या. वित्तीय व्यवहारासाठी समान भाषा विकसित करणे आणि जगतव्यापी दूरसंपर्क नेटवर्कद्वारे संदेश परस्परांना पाठवण्याच्या हेतूने ही संस्था सुरू करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संस्थेचे नियम आणि मूलभूत कार्यपद्धती तयार केली गेली आहे आणि सन एकोणीसशे सत्ता सत्याहत्तरमध्ये पहिला संदेश पाठवण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, स्विफ्ट ही संस्था नफा न मिळवण्याच्या हेतूने आपले कार्य करत असते. सध्या दोनशे देश आणि सात हजारहून अधिक बँका या स्विफ्ट संस्थेच्या सदस्य असून दर दिवशी सात मिलियन संदेशाची देवाणघेवाण करण्याचे कार्य स्विफ्ट ही संस्था करत असते. विद्यार्थी मित्रांनो, न्यूयॉर्क आणि लेडन नेदरलँड येथील येथे संस्थेचे कार्यालय आहेत आणि ते सदस्यांना चोवीस तास कार्यसेवा पुरवण्याचे काम ही स्विफ्ट नावाची संस्था करत असते. विद्यार्थी मित्रांनो, भारताने एकोणीसशे एक्क्याण्णवपासून या स्विफ्टचे सदस्य स्वीकारलेले आहे. सुरुवातीला फक्त एक्केचाळीस बँका सदस्य होत्या. आज जवळपास सर्वच बँका या स्विफ्टच्या सदस्य असल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्विफ्टचे सदस्यत्व पाहिले तर आपल्या लक्षामध्ये येईल की स्विफ्टचे नियम आणि अटींना अटींच्या अधीन राहून किंवा अटीचे मान्य करून तिने मान्यता दिलेल्या कोणत्याही बँक अथवा वित्तीय संस्थेला योग्य प्रकारची फी भरून या स्विफ्टचे सदस्य होता येते. विद्यार्थी मित्रांनो, नव्याने सदस्य प्राप्त करण्यासाठी किंवा प्राप्त झालेल्या सदस्याला आठ अंकी बँक ओळख सांकेतिक क्रमांक दिला जात असतो आणि त्या क्र सदर क्रमांक संस्थेच्या सदस्यांना पाठवून स्विफ्ट प्रणालीमध्ये नवीन सदस्याला सामावून घेतले जाते. स्विफ्टकडून बँक ओळख सांकेत सांकेतिकची पुस्तिका सातत्याने अद्ययावत केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, या स्विफ्टचे जर आपण कार्य प प्रणाली पाहिली तर आपल्या लक्षामध्ये येईल की स्विफ्ट आपल्या सदस्य बँका आणि संस्थांना सुरक्षित, त्याचबरोबर वाजवी संदेश पाठवण्यास काय करत असते, मदत करत असते. संदेश पाठवण्याची भाषा, संदेशाचे स्वरूप, त्याचा आकार याबाबत याच्यामध्ये सारखेपणा असतो. प्रत्येक सदस्य बँक अथवा संस्था स्विफ्टच्या नेटवर्कशी जोडलेली असते. संदेश पाठवणारी सदस्य बँक स्विफ्टने विकसित केलेल्या विशिष्ट स्वरूपाच्या नमुन्यामध्ये आपला सं संदेश स्विफ्ट हब सेंटरकडे पाठवते आणि फिन सेंटर तो संदेश स्वीकारणाऱ्या बँकेकडे पाठवण्याची व्यवस्था करते. विद्यार्थी मित्रांनो, ज्या देशामध्ये बँकेच्या अधिक शाखा अथवा कार्यालय नसतात त्या ठिकाणी पर्यायी सुसंगत बँकेमार्फत व्यवहार पूर्ण केले जातात. जेव्हा पर्यायी सुसंगत बँकेची सेवा घेण्याची आवश्यकता असते तेव्हा संदेश पाठवण्यासाठी सदर बँकेची सविस्तर माहिती ही द्यावी लागते. जेव्हा पर्यायी बँकेमार्फत संदेश पाठवायचा असतो तेव्हा संबंधित बँकेचे नाव, बँकेचा ओळख, बँकेची ओळख, सांकेतिक क्रमांक, बँकेचा पत्ता, बँकेचे खाते नंबर याबाबतची किंवा इत्यादीची संदेशामध्ये इत्यादी गोष्टींचा संदेशामध्ये समावेश असावा लागतो. स्विफ्ट मार्फ मार्फत पाठवलेला संदेश काही सेकंदामध्ये लाभार्थी बँक अथवा संस्थेला पोचला जातो. विद्यार्थी मित्रांनो, ही एक स्विफ्ट जी काही संस्था आहे, ही स्विफ्ट नावाची संस्था ही जागतिक पातळीवरती बँक व्यवसायामध्ये आपल्याला आधुनिक किंवा नवीन तंत्रज्ञान घेऊन आल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं होतं पाठीमागच्या लेक्चरला कोर बँकिंग. पुन्हा एकदा पाहू आपण कोर बँकिंग. विद्यार्थी मित्रांनो, पारंपरिक बँक व्यवसायात अधिक आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करताना बँकांनी आपल्या व्यवसाय करण्याच्या पद्धतीमध्ये जे काही अनेक स्वरूपाचे बदल केलेले आहेत, त्यामधील अगदी अलीकडा अलीकडच्या कालावधीमधील बदल म्हणजे कोर बँकिंग आहे. विद्यार्थी मित्रांनो, जागतिकीकरणाचा परिणाम म्हणून बँकांचे देश विदेशातील व्यवहार वाढत गेल्याने बँकांनी ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीने अनेक बँकांनी कोर बँकिंगचा स्वीकार हा केलेला आहे. बँकांची कार्य अधिक जलद गतीने व्हावीत, कार्यक्षमता वाढावी आणि ग्राहकांच्या वेळेची खर्चाची बचत होवी व्हावी हाच या कोर बँकिंग माधी मग बँकिंग मागील मुख्य हेतू हेतू असल्याचे आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, कोर बँकिंगला मराठीमध्ये आपण गाभा बँक व्यवसाय असेही म्हणत असतो. कोर बँकिंग अथवा गाभा बँकिंग व्यवसाय म्हणजे केंद्रीभूत बँक व्यवस्थेचा स्वीकार करून बँकेची प्राथमिक कार्य अधिक वेगाने आणि किफायतशीरपणे किंवा योग्य प्रकारे करणे म्हणजे कोर बँकिंग किंवा बा गाभा बँकिंग होय. विद्यार्थी मित्रांनो, बँकेच्या प्राथमिक कार्यामध्ये ग्राहकांकडून ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, ग्राहकांच्या वतीनं काही कार्य करणे यांचा समावेश होत असतो आणि ही सर्व कामे बँकेच्या दृष्टीने अधिक किफायतशीरपणे करणे, ग्राहकांची सोय होण्याबरोबरच वेळेची बचत आणि त्यांच्या खर्चामध्ये काटकसर कशी होईल, त्याचबरोबर बँकेची सर्व कामे अधिक वेगानं आणि कार्यक्षमपणे कशी होतील हे कोर बँकिंग पद्धतीचा स्वीकार करण्यामागचं किंवा करण्यामागील उद्दिष्ट आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, बँकेच्या वेगवेगळ्या शाखा परस्परांना या संगणकीय संगणकीय तंत्रज्ञानाने जोडणे आणि एका शाखेतून दुसऱ्या कोणत्याही शाखेतील बँकिंग व्यवहार करता येणे हाच मुख्य कोर बँकिंगचा गाभा असल्याचे आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, कोर बँक व्यवसायात बँकेचे मुख्य कार्यालय, बँकेची प्रादेशिक कार्यालय, त्यानंतर बँकेच्या सर्व शाखा एका मध्यवर्ती केंद्राला जोडलेल्या असतात. प्रशासक आणि व्यवस्थापक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय थरावरील व्यावसायिक, त्याचबरोबर ग्राहक, अंतर्गत आणि बाह्य लेखापरीक्षक, मध्यवर्ती बँका यासारख्या सर्व घटकांना कोर बँकिंग प्रणालीमध्ये सहजपणे सहभागी होता येत असते. विद्यार्थी मित्रांनो, बँक व्यवसायामध्ये एक कोर बँकिंग हे एक नवीन तंत्रज्ञान आपल्याला आल्याचे पाहायला मिळते आणि त्याच्या सहाय्यानं बँकिंग व्यवस्था अधिक सुलभ झाल्याचे आपल्याला दिसून येते. यानंतर आपण पुढचा घटक पाहूयात, R T G S. R T G S म्हणजे real time gross settlement system असा आर टी जी एसचा अर्थ होतो. विद्यार्थी मित्रांनो, R T G R T G S या पद्धतीचा वापर भारतामध्ये सोळा मार्च दोन हजार चौदापासून झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते किंवा झालेलं आहे. आर टी जी एस या पद्धतीमध्ये मध्यवर्ती बँकेमध्ये निधी पाठवण्याबाबतच्या संदेशाची सातत्याने पाठवण्याबाबतच्या संदेशाचा सातत्याने निपटारा केला जातो किंवा सोडवणूक केली जाते. देणी किंवा घेणी यांची विल्हेवाट वैयक्तिक किंवा घाऊक पातळीवरती केली जात असते. विद्यार्थी मित्रांनो, आर टी जी एस वापरण्यापूर्वी दिवसाच्या शेवटी जे निव्वळ देणे बँकेला लागत होते तेच फक्त द्यावे लागत असते. आर टी जी एस पद्धतीमध्ये बँका बँकामधील देणे घेणे दिवसभर सातत्याने चालू राहत असते. प्रत्येक देणे घेणे वैयक्तिक पातळीवरती मिटवले जाते. बँकेच्या एकूण जमा, नावे, रकमेचा याच्यामध्ये विचार केला जात नाही. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीमध्ये देणे घेणे प्रत्येक क्षणाला रिअल टाईमवर रिअल टाईमवर किंवा रिअल टाईम आणि ते वैयक्तिक पातळीवर ग्रॉस पूर्ण केले जाते.
विद्यार्थी मित्रांनो, आर टी जी एस पद्धतीचा एक भाग म्हणून प्रत्येक बँकेला भारतीय रिझर्व्ह बँकेमध्ये खाते उघडावे लागते. या खात्यामधूनच आर टी जी एस यंत्रणेमार्फत सदर बँकेला लागणारे देणे घेणे किंवा येणे दे देणे मिटवले जाते आणि सदर खात्यामधील किंवा त्या खात्यामधील व्यवहार सातत्याने दिवसभर चालू असतात. त्यामुळे प्रत्येक बँकेला आपल्या या खात्यात योग्य प्रमाणामध्ये शिल्लक रक्कम ही ठेवावी लागत असते. विद्यार्थी मित्रांनो, आर टी जी एस अंतर्गत होणाऱ्या निधीचे संक्रमण ग्राहक निधी हस्तांतरण आणि आंतरबँक निधी हस्तांतरण असे दोन प्रकारे होत असते. याच्यामध्ये ग्राहक निधी हस्तांतरणामध्ये ग्राहक वैयक्तिक पातळीवरती आर टी जी एस यंत्रणेच्या निधीच्या बहिर्गत हस्तांतरणासाठी आणि अंतर्गत हस्तांतरणासाठी उपयोग केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, या आर टी जी एसच्या माध्यमातून एका बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये किंवा दुसऱ्या बँकेच्या शाखेमध्ये पैसे पाठवता येत असतात. ही सुविधा ग्राहकांच्या दृष्टीने अधिक सोपी, कमी वेळखाऊ झाल्याचे आपल्याला दिसून येते आणि त्यामुळं लवकरात लवकर निधीचे हस्तांतरण करता येत असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला बँक व्यवसायातील जे काही नवीन तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाबाबतची माहिती अभ्यासता येईल. धन्यवाद.